रात्री मला माहिती की सकाळी आता उशीर होणार आहे, म्हणून मी रात्रीच अंघोळ करून झोपले आणि सकाळी आले न अंघोळ करून.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांनाच असं वाटतं की सेलिब्रिटी सो कॉल्ड सेलेब्स असतात, त्याच्यामुळे ते तुम्हा आम्हासारख्या सामान्य गोष्टी करत नाहीत किंवा घरात ते काहीतरी वेगळे वागतात का, किंवा सो कॉल्ड त्यांचं स्टेटस जपण्यासाठी ते आपल्या सर्वसामान्यांसारखे असतात की नसतात. म्हणूनच एक awkward रॅपिड फायर हे एक सेगमेंट घेऊन आली आणि माझ्यासोबत आता तुम्हा सर्वांची लाडकी लीला म्हणजेच वल्लरी आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
आणि आता awkward रॅपिड फायर असं आहे, थोडंसं awkward करूया वल्लरीला आणि जरा काही प्रश्न विचारूया. जरा ते विचारत होती आधी की काय काय क्वेश्चन असणार आहेत, पण नाही, आपण थोडंसं एक हिंट दिली आहे, बघूया आता ती काय कशी उत्तरं देते. पहिला प्रश्न वल्लरी, उठायला उशीर झाला आणि आंघोळ न करता शूटला आली आहेस का?
हो. म्हणजे रात्री मला माहिती की सकाळी आता उशीर होणार आहे, म्हणून मी रात्रीच अंघोळ करून झोपले आणि सकाळी आले न अंघोळ करून. हे झालेलं आहे.
कुठल्या प्रोजेक्टच्या बाबतीत असं केलंस तू?
हा नाही, हा बाहेरचा प्रश्न आहे. नाही, हे नाही सांगू शकत मी.
बॉयफ्रेंडला उद्देशून किंवा जळवण्यासाठी वगैरे स्टेटस वगैरे ठेवलंयस? सगळं केलेलं आहे आमच्या लीला. केलंय?
नाही.
नाही हो बोललीस आधी.
हो, केलंय. जसं बॉयफ्रेंड आपण इन जनरल कसं मित्राला किंवा असं कोणाला जळवण्यासाठी केलंय.
बॉयफ्रेंडला सोनू किंवा बाबू म्हणून अशी हाक मारलीस का?
अजिबात नाही.
सोशल मीडियावर कधी कोणाला ब्लॉक केलंयस का?
हो.
ओके, पण असं कुठल्या स्पेसिफिक कारणासाठी और काही असं?
हो, म्हणजे असं कधीतरी कोणीतरी त्रास देत असेल फारच मेसेज करून, तर मग कधीतरी करायला लागतं.
ओके. शॅम्पू संपत आला की त्या बॉटलमध्ये पाणी टाकून तो शॅम्पू वापरलाय?
हो, अगदीच.
मॅगी किंवा आईस्क्रीम खाऊन झाल्यावर प्लेट चाटून खाल्ली आहेस?
कायम. हो.
पण काय आवडतं, मॅगी की आईस्क्रीम जास्त?
मला दोन्ही खूप आवडतं. मी मॅगी चाटून खाते आणि आईस्क्रीमही चाटून खाते. खूप आवडतं.
को ॲक्टरचं सोशल मीडिया अकाउंट कधी स्टॉक केलंयस का लपून?
लपून नाही केलंय, असं उघड उघडच केलंय म्हणजे, किंवा केलं.
त्याच्यासमोर नाही, पण लपून लपून पाहिजे आम्हाला. लपून कोणाचं तू को ॲक्टरचं सोशल मीडिया समोरासमोर कोणीही करतं, चल मी तुला स्टॉक करते, पण नाही लपून कोणाचं केलं?
शी यार, मी सगळं खरं बोलते, असं नाही करायला पाहिजे. हो, केलंय, आता काय केलंय.
केलंय. सांग ना कोणाचं केलंय. त्याला माहिती असावं कधी.
नाही,
नाही नाही माहिती, तू सांगितलं नाहीस नंतर कधी त्याला?
माझ्यापर्यंतच राहिलंय ते.
बरं ठीक आहे. बस किंवा ट्रेनमध्ये तिकीट न काढता ट्रॅव्हल केलंयस?
कॉलेजमध्ये केलंय, बसमध्ये एकदा केलंय आणि एकदा ट्रेनमध्ये केलंय.
पण त्याचा भुर्दंड नाही भरावा लागला कधी, पकडली नाही गेली?
नाही, लकली हा वाचले मी.
हॉटेलमधून पार्सल आणलेले डब्बे घरी वापरतेस?
हो.
आईप्रमाणे ती सवय लागत राहते आपल्याला ना.
हो, आईप्रमाणे, आजीप्रमाणे, म्हणजे जसं की हो वापरतो डब्बे.
शेवटचा प्रश्न awkward करणारा, की ओले हात कपड्यांना पुसतेस का?
लोकांच्या, हो.
हा तिने इन्व्हेंट केलेला प्रश्न आहे.
स्वतःच्या नाही, दुसऱ्यांच्या पुसते मी.
बरं, हे थोडेसे असे awkward करणारे क्वेश्चन आहे. खरं तर आमचे 2-3 सेट आहेत, पण तिला सोप्यातला सोपा सेट विचारलाय की awkward करणार, पण awkward झाल्यासारखं वाटलं की नाही?
थोडंसं काही काही प्रश्नांना पण छान, म्हणजे काय सगळेच करतात मला वाटतं ह्या गोष्टी अर्ध्या तर.
पण तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना असं वाटत असतं की कदाचित नाही, हे सेलिब्रिटी म्हटल्यावर सो कॉल्ड त्यांच्या घरी नोकर चाकर असतात, सो काही गोष्टी फॉलो नाही होत, काही गोष्टी होतात. तर तुझ्या लाडक्या प्रेक्षकांना काय सांगशील, ती सेलेब व्हॅल्यू सेलेब सारखी असते की तुम्ही सर्वसामान्य माणसांसारखे नेहमी रुटीन करत असता तुमचं?
हो, मी तरी माझं रुटीन करते. मी एकटी राहते, त्यामुळे अगदी सकाळी उठल्यावर नाश्ता करण्यापासनं जाताना सगळं घर आवरून जाणं, डबा स्वतःचं करणं, हे मी सगळं करतेच. त्यामुळे म्हणजे माझ्यासाठी तरी मी हेच करते. मी आधी या सिरियलच्या आधी मी हेच करत होते जेव्हा आईबाबांबरोबर राहत होते तेव्हाही, आणि आता एकटी राहते, सगळं करायलाच लागतं. त्यामुळे आम्ही इथे असे दिसत असलो तरी पडद्यामागे I think आपण सेमच होत सगळे.
कुठला प्रश्न जास्त awkward करणारा वाटला तुला?
स्टॉक केलंयस का?
पण तरी तू नाव काय सांगितलंच नाहीयेस, तू फक्त ते तुझ्यापुरतंच ठेवलंयस, तो awkward.
मग नेक्स्ट सेगमेंटमध्ये maybe.
Thank you so much Vallari.
Thank you, thank you.